अभी सांसद जी हैं, उन्होंने बताया भिवंडी में बड़ा प्रश्न है घन कचरा का, गंदगी का।
ये मैंने भी वो प्रेस कॉन्फ्रेंस में ही सुना। उसी दिन मैंने भिवंडी के कमिश्नर से फोन पे बात की। उन्होंने कहा कि मेरे पास कोई ये बात बोलने के लिए आया नहीं, मेरे साथ किसी की मीटिंग हुई नहीं। आप इसकी जानकारी गोपाल सिंह जी दे सकते हो, मेरा फोन उनके पास गया था कि नहीं गया था। ये मुझे भी क्यूरियोसिटी थी, कहाँ से आया है 500 करोड़ का फंड। तो मेरे जानकारी के हिसाब से जो मुझे कारपोरेशन से मिली है, ऐसी कोई भी योजना नहीं है। अगर प्राइवेट कुछ होगा तो मैं नहीं जानता हूँ। आप लोग जाके कारपोरेशन में उसकी इंक्वायरी कर सकते हो, लेकिन किसी को प्राइवेट भी करना है तो कारपोरेशन के सिवा कोई कर नहीं सकता है कि उसका भी टेंडर आएगा, उसकी भी प्रोसीजर ई टेंडर से ही होगा। कोई बोलेगा मैं टेंडर लगाता हूँ तो ऐसा किसी को लगाने के लिए मौका नहीं होता है, उसको प्रोसीजर से ही होता है। तो ये ऐसे ही जैसे मैंने कहा कि इसके अंदर तक आप चले जाइए और उजागर करिए उसको।
सर, केंद्र में और राज्य में सरकार बीजेपी की है और टोरेंट का जिस तरह का विषय आपने लिया कि माननीय खासदार जी और आपने भी मतलब जिस वक्त मतलब अभी जैसे लोगों को टोरेंट से राहत नहीं मिल रही है, टोरेंट से काफ़ी तकलीफ ऐसा शहर में है, तो आप सरकार से जुड़े हुए अभी नहीं भले आप सांसद हो लेकिन सरकार में रह चुके आपको पता है, तो उसके लिए जनता के लिए क्या हो सकता है?
देखो, बड़ा अच्छा सवाल है आपका। मैं एकदम एक बात साफ कर दूं आपको, जैसे कि हम सब जानते हैं कि जब तक उनका एग्रीमेंट है हम लोग कुछ कर नहीं सकते, लेकिन मैं किसी पद पे रहूँ नहीं रहूँ, अगर किसी के ऊपर अन्याय है वो मेरे पास आए तो मैं टोरंट वालों को बुला के उसको उसको उसके ऊपर जो अन्याय हुआ है उसको हल करूँगा। अभी सुनो, अभी हमारे में यही एक चीज़ है, बराबर। टोरेंट क्या अन्याय करता है क्या नहीं, अगर अन्याय करता है तो जनता को गुमराह करना, मैं ऐसा नहीं बोल सकता कि चुटकी बजा के मैं इसको भगा दूंगा। मैं प्रशासन जानता हूँ, इसलिए मैं ऐसा नहीं बोल सकता। लेकिन जिसके ऊपर अन्याय हुआ है वो अगर मेरे से कांटेक्ट करे तो उसके अन्याय को दूर करने का काम मैं निश्चित तौर पर करूंगा और अन्याय होने नहीं दूंगा।
सर, भिवंडी की जनता ये चाहती है कि उनको बिजली कैसे कुछ किसी भी तरह से सस्ती मिले, कि सरकार ये चीज़ कर सकती है। टोरेंट कंपनी को भगाना इतना जरूरी नहीं है, लेकिन उसकी बिजली सस्ती हो या
देखो, इसमें दो बातें हैं। टेक्निकल बात ऐसी है कि टोरेंट कंपनी को फ्रेंचाइजी दी है, टोरेंट कंपनी की फ्रेंचाइजी हटा के टोरेंट कंपनी को जिस तरह से मुंबई में बीएसटी देती है, अदानी देती है, इस तरह से अगर पूरा सप्लाई और प्रोडक्शन उनके जिम्मे में दिया तो ये रेट कम हो सकता है। लेकिन दूसरी बात जो भी महाराष्ट्र के मुख्यमंत्री जी ने कहा है कि अभी 26% धीरे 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 5 साल में इलेक्ट्रिक का बिल कम होगा। ये तो मुझे लगता है कि जब से महाराष्ट्र की स्थापना हुई है तब से लेके आज तक ये कभी हुआ नहीं। ये अच्छी पहल है हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी की, जो जनता के बारे में सोचते हैं। तो निश्चित तौर पर पूरे महाराष्ट्र की जनता को राहत मिलेगी तो भिवंडी को भी मिलेगी।
तर खासदारांनी सांगितलं की भिवंडी जो मेट्रो प्रकल्प आहे तो कपिल पाटलांमुळे स्थगित झाला. आजही त्याला चालना मिळाली नाही, तो मेट्रो प्रकल्प तसाच रखडला.
त्यांना विचारायला पाहिजे होतं कसा माझ्यामुळे कसा स्थगित झाला? काम तर सुरू आहे, स्थगित कुठे झाला?
आता स्टेटस काय?
अरे स्थगित कुठे होतं? 90% काम पूर्ण झाले, स्टेशनचं काम सुरू आहे, पण स्थगित कसा झाला? कुठला स्थगित झाला? बरं, पुढचा स्थगित झाला असं जर त्यांचं म्हणणं असेल तर ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या सोबत बैठक घेऊन तिथे फॉरेस्टच्या जागेमध्ये लोकांची घरं आहेत, फॉरेस्टच्या जागेमध्ये लोकांची दुकानं आहेत, हे सगळे तिथे बसले संपली असती, रोजगाराचं साधन संपलं असतं. म्हणून सहानुभूतीने विचार करून तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, नंतर झालेले एकनाथ शिंदे साहेब यांनी जनतेचा विचार करून तात्पुरत्या स्वरूपात ते काम थांबवलं. थांबवलं, स्थगिती नाही दिली, ऑफिशियल स्थगिती नाही. अंडरग्राऊंड मेट्रो करण्याच्यासाठी MMRDA सूचना दिल्या आणि सांगितलं की अंडरग्राऊंड मेट्रो करता येते का हे बघा. त्याचा खर्च वाढला, पण मला असं वाटतं की आता आमदार महेश चौगुले यांनी काही पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये याची चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये ही मेट्रो अंडरग्राऊंड करण्याच्यासाठी तत्वतः मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली. आता ह्याच्या सगळ्या प्रोसेस ज्या पुढच्या आहेत ते मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या होतील. आता हे असं खोटे प्रश्न आणि खोटी उत्तरं देणाऱ्या माणसांना पत्रकारांनीच विचारलं पाहिजे की कसं माझ्यामुळे थांबलंय तर स्थगिती मिळाले, त्याचं उत्तर दिलं पाहिजे ना. आता हे काय झालं, नाचणं आहे ना अंगण वाकडं, तसं झालंय. मी काही केलं नाही आणि केलंय ते आता मी केलंय, माझं काम मीच कसं थांबवणार?
त्यांचं असं म्हणणं आहे की गेल्या 10 वर्षात भिवंडीसाठी आणि सर्व जिल्ह्यासाठी इंदिरा गांधी रुग्णालयाला जिल्हा रुग्णालयाचा दर्जा देऊ शकलेले नाही.
मस्त प्रश्न विचारला. इंदिरा गांधी रुग्णालयाला दर्जा देण्याचा काय पद्धत आहे कोणाला माहिती आहे का? माहित आहे तुम्हाला तरी माहिती आहे, पत्रकारांनी कधी माहिती काढली का? असं आहे, एखादं शासकीय रुग्णालय हे 200 कॉटचं जर असेल तर त्याला कन्वर्ट करायचं. IGM hospital हे आधीच 200 कॉटचं आहे, बरोबर? तिथे आता सुप्रिटेंडंटची पोस्ट आहे आणि त्याला जिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळाला की सिव्हिल सर्जनची पोस्ट होणार आणि मग जिल्हा रुग्णालयाचा त्याला फक्त टेक्निकल गोष्ट आहे ती ती राज्य सरकारच्या माध्यमातून ही गोष्ट करायची. हे काय पत्र दिलं, मी हे दिलं, त्यांनी ते तरी दिलं का? मी काय, मला लोकांनी 10 वर्ष फक्त पत्र देऊन गप्प बसण्यासाठी नव्हतं केलं. मला लोकांनी पत्र देऊन ते काम आता मीच ते करून आणणार. जिल्हा रुग्णालयाचा दर्जा आहे ना, ते ऑलरेडी जिल्हा रुग्णालयाच्या दर्जाचं हॉस्पिटल आहे. याला तुमच्या गोवेलीला आणि मुरबाडच्या शिरोशीला एक आरोग्य केंद्र, त्याला कमी पैसे आहेत. हे 6 कोटी 22 लाख 22 लाख असे नॅशनल हेल्थ मिशनमधून आपण मंजूर करून आणले. मी मंजूर केले, ते भाषण आपण पाहिलं, त्याचं श्रेय कोणाचं नाही. ह्याला मंजूर करण्यामध्ये तत्कालीन आपले देशाचे हेल्थ मिनिस्टर मनसुख मांडविया आणि आपल्या महाराष्ट्राची सुपुत्री राज्यमंत्री भारती पवार या दोघांनी खूप आपल्याला मदत केलेली आहे आणि म्हणून हे स्पेशल केस म्हणून मंजूर झाले. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, मी आपल्या राज्याच्या सचिवांना सांगितलं, हा प्रपोजल तुम्ही पाठवा. ते बोलले, सर, अशी काही स्कीमच नाही. बोला, तुम्हाला काय करायचं, परत येत तुम्ही पाठवा.
माझ्या शब्दाखातर त्यांनी पाठवलं. पाठवल्यानंतरही बोललो, साहेब ते परत येणार. ते परत आलं नाही. ते प्रपोजलच्या सोबत निधी मंजूर करून परत आलं. म्हणजे स्पेशल केस म्हणून आपल्या ठाणे जिल्ह्याला केंद्र सरकारच्या नॅशनल हेल्थ मिशनमधून हे पैसे आपण मंजूर केले. आता हे दर्जा बिर्जा देणे खूप सोपं काम आहे. जिथे उभं राहतात ते कामच मी मंजूर केलंय. तुमचं आहे काय? बरं, कसं मंजूर करायचं याची पद्धत तर माहिती पाहिजे. आधी प्रोसिजर शिका आणि मग काहीतरी बोला. हे असं बोलून होत नाही नुसतं हवेवर बोलायचं आणि लोकांची दिशाभूल करायची, हे असं कुठे चालते का? दुसरं, तिथे स्टाफिंग पॅटर्न मंजूर करा, तिथे स्टाफ नाही, हे लोकसभेत प्रश्न. केंद्र सरकारने जरी हे 200 कॉटचं हॉस्पिटल मंजूर केलं असेल, या स्टाफ केंद्र सरकार देऊ शकत नाही, हा कायदा आहे. ह्याच्यासाठी सुद्धा स्टाफिंग पॅटर्न हा राज्य सरकारलाच मंजूर करावा लागेल. राज्य सरकार स्टाफिंग पॅटर्न मंजूर करेल तेव्हा ते हॉस्पिटल रन होईल. उगीचच काही जाऊन दिल्लीत प्रश्न विचारायचे पार्लमेंटमध्ये, तिथून स्टाफ पाठवणार आहेत का? आधी माहिती करून घ्या. वर्ष झालं आता, कोण स्टाफ देणार आणि कुठून येणार, त्याची प्रोसिजर काय, हे तर शिकून घ्या. उगीचच काहीतरी विचारायचं आणि टाकायचे व्हिडिओ आणि शाबासकी मिळवायची, हे आता भुलतापणा बळी पडत नाही. झालं का भिवंडी?
साहेब, आता तुम्ही सांगता एवढी कामं झाली, परंतु बाळ्यामामा प्रत्येक सभेत कार्यक्रमात प्रत्येक फक्त तुमच्यावर टीकेचा विजय त्यांना पचला नाही का?
मी सांगू काय, एक गोष्ट सांगतो बघा. हे नाव असं आहे ना, हे नाव घेतलं की TRP वाढते. बरोबर? स्वतःची TRP वाढवण्यासाठी नाव वापरायचं माझं. दुसरा मुद्दा असा आहे की टीका टिप्पणी माझ्या तोंडात मी टीका केली, मी खरी माहिती तुम्हाला देतो. हा हा.
शहापूर मुरबाड तो रस्ता आहे तो अतिशय संथ गतीने चालू आहे. आपल्या स्तरावरून त्या रस्त्याला काय गती मिळेल त्या रस्त्यासंदर्भात?
बघा, हा रस्ता गडकरी साहेबांनी नॅशनल हायवेचा दर्जा याला मी माझ्या भाषणात एक पुढची क्लिप ऐकली असेल, सांगितलं नॅशनल हायवे आणि असे कर्मदरिद्री ठेकेदारांच्यामुळे तिथं अनेक लोकांचा जीव गेला. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, ना कधी इकडल्या आमदारांनी तक्रार केली, ना कधी तिकडल्या आमदारांनी तक्रार केली. एक तरी तक्रार मला दाखवा, इकडल्या तिकडल्या कुठल्या आमदारांनी त्या ठेकेदाराच्या विरोधात तक्रार केली असेल तर मला दाखवा. आता स्कोप ऑफ आलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी MSRDCचे गायकवाड साहेब आहेत, त्यांची माझी चर्चा झाली. त्यांना सांगितलं की लवकरात लवकर शहापूरवरून समृद्धीकडे येणाऱ्या लोकांसाठी अतिशय खराब रस्ता आहे. मुरबाड तालुक्यात कुडवलीपासून मुरबाडच्या 3 हात नाक्यापर्यंत हा रस्ता तसाच राहिलेला आहे. त्या दोन्हीकडचा रस्ता तसा राहिल्यामुळे जलद गतीने ते होण्याची आवश्यकता आहे. दुर्दैवाने अशा ठेकेदारावर कारवाई व्हायला पाहिजे. त्याचं काही लोकनेते आहेत ते समर्थन करत राहतात. हे अशा समर्थन करणाऱ्या लोकांमुळेच अशा लोकांचं फावते. खरं तर एक कनेक्टिंग कदाचित प्रश्न असेल तुमचा कोणाचा वाडा रोडचा, मला माहीत नाही. तर मुद्दा असा आहे की जिजामाता महाराष्ट्राच्यासाठी नाही, महाराष्ट्राच्या जनतेसाठी नाही, देशाच्या जनतेसाठी दैवत म्हणून आपण त्यांना मानतो. जिजामातांनी फक्त शिवाजी महाराजांना जन्म दिला असं नाही, त्यांनी शिवाजी महाराजांना घडवलं असं नाही, तो उभ्या महाराष्ट्राला घडवण्याचं काम जिजामातांनी केलं. आणि त्या जिजाऊच्या नावाने ठेकेदारी संघटना काढून अशा प्रकारचा भ्रष्टाचार कोणी करत असेल तर याच्यापेक्षा वाईट दुसरं काही नाही. म्हणून आपण सर्वांनी आपल्या माध्यमातून अशा प्रकारे बातम्या तयार करा की कमीत कमी त्या कन्स्ट्रक्शन कंपनीचं नाव जिजामाताच्या नावावर तरी नसावं. एवढ्या लोकांचा जीव घेण्याचं काम, वाडा रोड, तुमचा मुरबाड रोड असेल, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, या 5-5 6-6 वर्ष झाली कामं घेतले, तशीच पेंडिंग आहे, कामच नाही सुरू. त्या शहापूरच्या एका तुमच्या खरपत आहे ना, तिकडे मी यात्रेला गेलो होतो. मला एका नेलं, बोला इकडनं का आलो आपण, तो तर तिथं 3 वर्ष झाली खडी पसरून ठेवली, आता काहीतरी तो या वर्षी रस्ता झाला. तर अशा प्रकारे कामं करणाऱ्या लोकांना पाठीशी घालणाऱ्या लोकांवर खऱ्या अर्थाने कारवाई झाली पाहिजे.
तुम्ही भूमिपूजन केलं, पूर्ण रस्त्याचं काम इगल कन्स्ट्रक्शनला दिलं. आज पण त्या रस्त्यावरती दुरुस्तीची कामासाठी जो काही ठेकेदार नेमलेले आहे त्यांचं काम
हा अतिशय अतिशय महत्वाचा प्रश्न आहे.
त्या इगल कन्स्ट्रक्शनला तरी काम करून द्या ना.
हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. खरं तर ह्याच्यामध्ये जे कोणी टेक्निकल पर्सन असतील सरकारच्या माध्यमातून, कार्यकारी अभियंता असतील, अधीक्षक अभियंता असतील, यांच्या लेवलला टेंडर होतात, त्यांनी या गोष्टीकडे लक्षपूर्वक बघितलं पाहिजे. म्हणजे बीड कॅपॅसिटी नसतानाही, बीड कॅपॅसिटी म्हणजे काय, एखाद्या माणसाच्या हातामध्ये वर्कलोड जर जास्त असेल तर त्याला पुढची कामं द्यायची की नाही. वर्कलोड जास्त असेल तर त्याची बीड कॅपॅसिटी संपते. आता ही बीड कॅपॅसिटी नसतानाही त्यांना क्वालिफाय केलं गेलं आणि क्वालिफाय करून हे खड्डे भरण्याचं काम दिलं गेलं. खड्डे भरणे म्हणजे पॅचअपचं काम, कॉन्क्रिटिंग करण्याचं, आणि त्याच्यामध्ये अनेक लोकांचा बळी गेला, जीव गेला. परवा श्रमजीवी संघटनेने त्या ठिकाणी आंदोलन केलं. श्रमजीवी संघटनेला राज्य सरकारच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांनी असं लिहून दिलंय की तत्कालीन बांधकाम मंत्री यांनी विधानसभेमध्ये जो प्रश्न उपस्थित केला होता,
18 डिसेंबर 23,
ब्लॅकलिस्ट करणार, त्या उत्तराप्रमाणे कारवाई करण्याचं आश्वासन विद्यमान बांधकाम मंत्र्यांनी दिलेलं आहे. अशा प्रकारचं पत्र जिल्हाधिकाऱ्यांनी श्रमजीवी त्याला जोडून असं सांगेन की जसं आता संजय गोरांनी प्रश्न उपस्थित केला, जर 600 प्री साठी पात्र नसताना, बीड कॅपॅसिटी संपली असताना पात्र का केलं? ज्यांनी पात्र केलं त्याचीही पाहिजे. आपण संजय हा मुद्दा उपस्थित करा, या गोष्टीला हायलाइट करा. बीड कॅपॅसिटी कारवाई केली पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी आज आपल्या माध्यमातून करतो. त्याला तुम्ही हायलाइट तुम्ही द्या.
सर, पुढे आता जिल्हा परिषद आणि नगरपंचायतच्या ह्याच्या पंचायत समितीच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि शहापूर तालुक्यात आता निलेश साबळे
काय फरक पडणार?
त्यांनी पंचायत
40.
जिल्हा आता जाहीरपणाने सांगण्यासारखं नाही, खाजगीत माझ्याजवळ बसा, मी सांगेन तुम्हाला सूत्र. हे जे काय असं पलपुटे धोरण आहे ना, माझ्याच हस्ते विक्रमगडला प्रवेश केला होता बीजेपीत जव्हारला देवेंद्रजींच्या उपस्थितीत, कधी पळून गेला पत्ता नाही. आता इथूनही कधी जाईल काय माहिती. आणि अशा प्रकारे खोटी कामं करून ज्याच्या त्याच्या पाठीमागे लपण्याचं काम जे करतात ना, त्यांच्यामुळे मतांवर काही परिणाम होत नाही. शहापूरची जनता आता सुज्ञ झालेली आहे, बरोबर आहे. जनता सुज्ञ आहे. जनतेनं बिघडवणारी जी डोकी आहेत ना 4-5, ती ठिकाणावर आली की सगळं बरोबर होणार.
शहापूरमध्ये आरोग्य व्यवस्था बोजवारा उडाला आणि आता तुम्ही जसं काय बातमी झाली, गर्भवती महिला आजही रोळीतून उपजिल्हा रुग्णालयात देखील सर्पदंशाने अनेक मृत्यू होत आहेत. विद्यमान खासदार यावर लक्ष देत की नाही, तुम्हाला काय वाटतं?
नाही, मी त्या दिवशी रुग्णालयात जाऊन भेट देऊन आलो. माझ्यासोबत पत्रकारही होते. त्यावेळेला मी डेप्युटी डायरेक्टर हेल्थ यांच्याशी बोललो होतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पांडुरंग बरोबर आणि मी, आम्ही दोघे एकत्र असताना आता राज्य सरकारची भरती प्रक्रिया ही सुरू होणार आणि भरती प्रक्रिया सुरू झाली की आपल्याकडे जो स्टाफ नाही तो स्टाफ त्या ठिकाणी देण्याच्यासाठी प्रायोरिटीने आपण प्रयत्न करू. पण तुम्ही सांगता तो मुद्दा बरोबर आहे. मी एक सर्पदंशाने पेंढरघोलच्या तिकडे एक वाडी आहे आदिवासी, त्या मुलाचा मृत्यू झाला, त्या घरी मी गेलो होतो. म्हणजे कदाचित शहापूर वेगळ्या पद्धतीने तिकडे काय आपल्याला व्यवस्था करता येते का या बाबतीतलाही आमचा विचार मंत्री महोदयांशी चर्चा करून सुरू आहे. त्यात शहापूरच्या जनतेला कशा पद्धतीने आपल्याला आरोग्याची सुविधा देता येईल याच्याकडे आमचं लक्ष आहे.
सर, एक प्रश्न, वाशिमचं जे आता प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आपल्या त्या प्राथमिक आरोग्य केंद्राला ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा देण्यात
नाही, नाही, मी आता सांगितलं ग्रामीण रुग्णालय हे शेवटी जिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, आपल्याकडे उपजिल्हा रुग्णालय तालुक्याच्या ठिकाणी आहे, उपजिल्हा रुग्णालय आणि ग्रामीण रुग्णालय परत वाशिमला नाही, बरोबर आहे, लोड आहे, याचे नियम आहेत.
वाशिमला खूप लोड आहे सर.
एक आपलं आरोग्य केंद्र 35,000 लोकसंख्येच्या हिशोबाने असते. आता ती जास्त झाली असेल तर आपण दुसरं आरोग्य केंद्र दुसरीकडे मागू शकतो.
सर, एक छोटासा दुसरा विषय असा आहे आता 3 दिवसांपूर्वी त्याला जी पुन्हा मान्यता दिली की मुख्यमंत्री साहेबांनी सह्याद्रीवरती की ती भुयारी जाण्यासाठी आणि त्याच वेळेस तिथला जो ब्रिज बनवलेला आहे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उड्डाणपूल, हा तोडून पुन्हा रुंद करण्याबाबतचा प्रस्ताव काहीतरी मंजूर केल्याचं बोललं जातं. म्हणजे पुढच्या अजूनही 10 वर्ष इथली जनता जे वाहतूक मध्येच अडकलेले असणार आहे. कारण आता त्यांच्या तोंडून जे सांगतात की 96% काम झालेली मेट्रो धामणकर नाक्यापर्यंत सुरू होण्यासाठी 2027 उघडणार आहे आणि दरम्यानच्या रुंद करण्यासाठी आणि त्याच वेळी जर भुयारी मेट्रो जर सुरू करणार आहेत काम, तर मग नागपूर सारखा प्रयोग किंवा तो काशीगाव तिथं जसा प्रयोग केला आहे तसा जर मेट्रो आणि जर उड्डाणपुलाचा एकत्रित प्रयोग केला, जर आतापर्यंत तत्वता मान्यता दिले, तुमच्या मुख्यमंत्र्यांचे असलेले संबंध ते जोपासून जर तुम्ही जर हात घातला.
नाही, याच्यात आता असं आहे बघा, आपण टेक्निकल माणसं नाही आहोत. तू पत्रकार आहे, मी राजकारणी आहे. त्याच्यामध्ये खरं हा प्रोजेक्ट कसा व्हायबल आहे बघणारी यंत्रणा आहे, त्याच्यानंतर सर्वे करणारी यंत्रणा वेगळी आहे. तर DPR बनवताना आपण या सूचना, आपल्या सूचना किंवा आम्हाला असं वाटतंय की असं व्हावं, आपण ज्या सूचना केल्या त्या सूचना एका पत्रात उल्लेख करून सन्माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण नक्की करू.
काय झालंय, वरून जाणाऱ्या मेट्रोमुळे 1597 मालमत्ता तुटणार होती आणि भुयारी मार्गामध्ये सुद्धा 850 मालमत्ता
बरोबर आहे, हा मुद्दा बरोबर आहे. आता एकत्रितरित्या भुयारी मार्ग करताना वरचा फ्लायओव्हर होईल किंवा काय हे ठरवणारी यंत्रणा जी आहे ना ती वेगळी आहे. त्याच्यामुळे आपण त्यांना सूचना करू.
साहेब बोलतायत की मी दर दिवशी दररोज 5 कोटी भिवंडीसाठी मंजूर करतो.
आता प्रश्न भिवंडीत नाही का कुठून आहे? बरोबर 20 कोटीचा निधी भिवंडीत येणार असं तुझ्या म्हणण्याप्रमाणे असं ते बोलतात, मी नाही बोलत. माझ्या पत्रकार परिषदेचा आजचा विषय तो नाही आहे, पण आता प्रश्न विचारला म्हणून सांगतो. मी पार्टीच्या मीटिंगमध्येही सांगितलं की स्वागत आहे, असं जर दिवसाला 5 कोटीचा निधी मिळत असेल तर कोणाला नको आहे? भिवंडीच्या मध्ये कोणी योगदान देत असेल तर त्या माणसाचं स्वागत आहे. पण मला असं वाटतंय की जर भिवंडीत 5 कोटीचा येत असेल दिवसाला, मुरबाडमध्ये किती येतो? हे 50-100 तर यायलाच पाहिजे ना. आपलं पोट भरल्याशिवाय बाकीच्याला आपण थोडी देतो.
10 वर्षाच्या कालावधीमध्ये मुरबाडसाठी तुमचा एक ड्रीम प्रोजेक्ट होता, तो म्हणजे रेल्वे, आणि हे 11 वर्ष लागलेले आहे. विद्यमान खासदार या संदर्भात कुठल्याही प्रकारची अपडेट देत नाही.
काय माहीतच नाही, देणार काय अपडेट? माहिती तर पाहिजे की नाही?
आम्हाला कळू द्या.
आता माझी अडचण सांगतो मी. मी ही सगळी अपडेट द्यायला जातो ना, ते सगळी माहिती होती प्रोसिजर. म्हणून मी ती क्लिप दाखवली ना की मुरबाडच्या रेल्वेला मी वाऱ्यावर सोडणार नाही.
नाही नाही सर, बरोबर.
रेल्वे मंत्र्यांशी माझं सतत संपर्क आहे. याला टेक्निकल बाबी आहेत ना, आपण मुरबाडला पत्रकार परिषद घेऊ, त्याच्यामध्ये हे सांगू.
सर, त्याचा सध्या स्टेटस तरी काय आहे प्रकल्प?
आता त्याचा स्टेटस असा आहे बघा, त्याचा खर्च वाढत जाणार. पूर्वी लँड ॲक्विजिशन सकट 764 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला होता. आता त्यांनी लोकसभेच्या प्रचारामध्ये सांगितलं की ही मुरबाडकरांना तिकडे गाजरं वाटली, मुरबाडमध्ये रेल्वे मंजूरच नाही. नंतर स्वतःच त्यांनी मागणी केली की जमीन अधिग्रहणाला पैसे द्या. 2023ला का 19ला काय बोलले, 23ला की 19ला हे मंजूर झालं आहे, त्याला आता जमीन अधिग्रहणासाठी पैसे द्या. मग मंजूरच नव्हता निवडणुकीच्या पूर्वी, तर मग जमीन अधिग्रहणाला पैसे कसे मागायला लागले? म्हणजे किती लोकांना तुम्ही फसवणार? आता त्याचं स्टेटस असं आहे की याचे दरच निश्चित झालेले आहे. जमिनीचे दर हे अतिशय कमी येतात. इथं खरेदी विक्री नसल्यामुळे रेडी रेकनरचे रेट हे कमी असल्यामुळे मुरबाडच्या शेतकऱ्यांनी की हा देशातला पहिला असा प्रोजेक्ट आहे, भले छोटा आहे, पण एक महिन्याच्या आत विना अडथळा सर्वे होणारा हा पहिला प्रोजेक्ट आहे, असं रेल्वे मंत्र्यांनी मला सांगितलं.
सर, शासनासाठी एक महत्वाचा प्रश्न आहे.
एक मिनिट. आणि म्हणून ज्या शेतकऱ्यांनी स्वखुशीने कुठलाही अडथळा न करता मुरबाडकरांच्या रेल्वेचं स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून सहकार्य केलं, त्या शेतकऱ्यांच्या जमिनीचे दर हे चांगले यावे याच्यासाठी मी प्रयत्न करत आहे. तेव्हाही करत होतो, आजही करतो. ज्या शेतकऱ्यांनी सहकार्य केलं त्यांना वाऱ्यावर सोडणं बरोबर आहे का? मग रेल्वेही झाली पाहिजे, त्यांनाही दोन पैसे चांगले मिळाले पाहिजेत. आता ह्याच्यामध्ये 50% पैसे राज्य सरकार देणार होतं, 50% पैसे केंद्र सरकार देणार होतं. राज्य सरकारने पत्र दिलं जेव्हा मी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि अर्थ खातं देवेंद्रजींकडे होतं, त्यावेळेला त्यांनी शपथ घेतल्याच्या दुसऱ्या दिवशी राज्य सरकारचं मी पत्र लिहिलं. पण उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना मी 2.5 वर्ष पाठपुरावा केला, त्यांनी मला पत्र दिलं नाही, म्हणून ते 2.5 वर्ष आपली फुकट गेली. 2.5 वर्षानंतर सरकार बदललं, देवेंद्रजी अर्थमंत्री झाल्यानंतर ते पत्र मी केंद्र सरकारला दिल्यानंतर खऱ्या अर्थाने त्या प्रोसेसला सुरुवात झाली. आणि आपण सर्वांनी मी गणपती देताना सन्माननीय मोदीजींचा सन्मान करताना आपण फोटो पाहिला असेल. मला रेल्वे मंत्र्यांचा फोन आला की ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल म्हणजे प्रशासकीय मान्यता आता मुरबाडच्या रेल्वेला दिली. त्यांनी असं सांगितल्यावर मी प्रधानमंत्र्यांना भेटून विशेषतः गणपतीची मूर्ती याच्यासाठी दिली की आमच्या मुरबाड रेल्वेची सगळी विघ्न आपल्यामुळे दूर झाली आणि म्हणून आज हे दिलं. त्यांना मी आपलं नाना शंकर यांची माहिती सांगितली. त्यांनी दोन दोन वेळा मला विचारलं, कोणसी जगह आहे हो? मी दोन वेळा सांगितलं मुरबाड, याने ठाण्यापासून मुंबईपर्यंतची रेल्वे चालू होण्यासाठी आपलं योगदान दिलं, त्यांच्या गावाला रेल्वे नाही, त्यांनी दोन वेळा मला ते नाव विचारलं.
Sir, section 35.